येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर येस सर, एटीपीचा अभ्यास सुरू केला तर होईल का? बोलू आपण त्याच्यावरती आता. ओके, चला, very good afternoon to all of you. सुरुवात करूया आपल्या काल ऑक्टोबर महिन्यामध्ये, ओके, दोन हजार चोवीस ऑक्टोबर महिन्यामध्ये एटीपीची जाहिरात आली होती. त्याचं एक्झाम कंडक्टिंग बॉडी हे स्वतः mpsc घेतं. ओके, आयोगच त्याची परीक्षा घेतं, mpsc परीक्षा घेतं. एक पेपर, एक इंटरव्ह्यू अँड डायरेक्ट तुम्ही तुमचं सिलेक्शन. ओके, सो एटीपीच्या काल एक्झाम डेट आलेली आहे आणि एक्झाम डेट असं नाही, ओके, आयोग त्याचसाठी फेमस आहे. ओके, आयोग का बरं आयोग आयोगावरती लोक विश्वास ठेवतात, विद्यार्थी विश्वास ठेवतात, कारण की ते सगळे कामं त्यांचे व्यवस्थित असतात. ओके, जसं की आता काल एटीपीची एक्झाम डेट आली, जून महिन्यात तुमचा पेपर आहे, अठ्ठावीस जूनला पेपर आहे, पण नोटीस आताच, जेणेकरून विद्यार्थी आपला अभ्यास त्या अकॉर्डिंगली प्लॅन करू शकले पाहिजे. मग आतापासून जर आता मग सर आम्ही आतापर्यंत एटीपीचा काहीच अभ्यास केलेला नाही, आता जर आम्ही सुरुवात केली तर आमचं सिलेक्शन होईल का? ओके, तर तो कसंच तुम्हाला अभ्यास करावा लागेल, काय अप्रोच तुम्हाला ठेवावा लागेल. ज्या विद्यार्थ्यांचं पर्टिक्युलर टार्गेट atp आहे, ओके, त्यांनी काय अप्रोच ठेवायला पाहिजे, हे सगळं आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट, आजपासून आपण मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीज जी आपली असणार आहे कशाची, बीएमसी एक्झामसाठी. ओके, बीएमसी एक्झामसाठी मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीज दुपारी अडीच वाजता, किती वाजता, अडीच वाजता हा व्हिडिओ आपला असणार आहे, ज्याच्यामध्ये आपण मॅक्सिमम क्वेश्चन कव्हर करणार आहे प्रत्येक व्हिडिओला. ओके, तर सगळ्यांनी लाईव्ह बन, बनून राहायचं आहे अडीच वाजता बीएमसी मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन सिरीजला. ओके, आता हे प्रसिद्ध पत्रक कालचं. ओके, शनिवार दिनांक अठ्ठावीस जून एटीपीचा तुमचा पेपर, ओके, पेपर तुमचा एटीपीचा अठ्ठावीस जूनला शनिवारला असणार आहे. एक्झाम सेंटरचे जिल्हे बघा, अमरावती जिल्ह्यात तुमचा पेपर राहील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुमचा पेपर राहील, नागपूर जिल्ह्यात, नाशिक, नवी मुंबई आणि पुणे. ओके, या सहा जिल्ह्यात तुमचा पेपर होणार आहे अठ्ठावीस जूनला एटीपीचा. ओके, किती जागा आहे एटीपीच्या, टोटल जागा किती आलेल्या होत्या, तर एकशे अठ्ठेचाळीस जागा आहे टोटल. किती, एकशे अठ्ठेचाळीस जागेंची हे संपूर्ण जाहिरात ओके ऑक्टोबर महिन्यात आलेली होती. जून महिन्यात तुमचा पेपर आहे, एकशे अठ्ठेचाळीस जागा आहे. याच्या आधी पेपर कधी कधी झाले होते, दोन हजार अठराला एटीपीचा पेपर झाला होता आणि त्यानंतर दोन हजार बावीसला आणि आता डायरेक्ट दोन हजार चोवीस ची जाहिरात, त्याचा पेपर तुमचा दोन हजार पंचवीस मध्ये असणार आहे. काय असतो एक्झाम पॅटर्न वगैरे, तर लक्षात घ्या, शंभर प्रश्न असतात, टोटल क्वेश्चन किती, हंड्रेड, एक क्वेश्चन दोन मार्काचा, टोटल मार्क तुमचे दोनशे. पण हे शंभरही क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला एक तास भेटतं. ओके, एका तासात तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे.
पेपरचा डिफिकल्टी लेवल जे असणार आहे ते ग्रॅज्युएट लेवलचे असणार आहे. पदवी म्हणजे आपल्या इंजिनिअरिंगच्या बेसिसवरती तुमचे सगळं क्वेश्चन त्या ठिकाणी फ्रेम केले जाणार. इंग्लिशमध्ये तुमचे सगळे प्रश्न असणार, इंग्लिश लँग्वेजमध्ये तुमचे सगळे प्रश्न असणार आणि पॅटर्न कोणता असणार आहे तुमचा एमसीक्यू. ओके, सगळे तुमचे M C Q, multiple choice question. Okay, तर हे पॅटर्नवरती एमसीक्यू बेसिस तुमचा पेपर असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह वगैरे तुम्हाला नाहीये. ओके, तर ATP एमसीक्यू पण एका तासात शंभर प्रश्न with negative marking, one fourth negative marking पण ATP ला असतं या ठिकाणी. ओके, सो चॅलेंजिंग टास्क आहे, एका तासात शंभर प्रश्न सोडवणे आणि एक डोक्यात ठेवणे की निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे, म्हणून घाई पण करता येणार नाही आणि लेट पण करता येणार नाही. योग्य वेळेतच तुमचे शंभर प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे. कट ऑफ काय लागतो? ओके, आता सगळ्यात पहिले आपण सिलेबस बघून घेऊ. सिलेबस काय काय ATP चा, तर बघा करंट इव्हेंट्स आहे, अर्बनायझेशन आहे, okay, policies in India and Maharashtra, I T I, I T S act, theories of planning, regional plan, development plan, town planning scheme, local area plan, okay, U D C P R, development charges, transportation engineering, okay, environment, environmental engineering नाही, आपलं वाला नाही, पर्यावरण, ओके, त्याच्यानंतर acts and rule, land acquisition, valuation, valuation table, methods of valuation आणि ॲन्युअल स्टेटमेंट्स ऑफ रेट्स. आता बघा हा इतका डिटेल्ड सिलेबस त्यांनी दिलेला आहे, पण हा सिलेबस एकदम ब्रीफ नाही. ओके, एकदम ब्रीफ सिलेबस नसतो हा, म्हणजे एकदम काही वास्ट आहे बा सिलेबस, खूप अभ्यास करावा लागतो बा असं बिलकुल नाही, असं बिलकुल नाही. एकदम कॉम्प्रोमाइज सिलेबस आहे, एकदम शॉर्ट म्हणजे अभ्यास केला जाऊ शकतो एवढा सिलेबस आहे आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे सगळे. Acts and rule, I T I, I T S शिकण्यासाठी पण मजा येतं. ओके, पण सिलेबस इतका काही ब्रीफ वगैरे नाही. जर तुम्ही अभ्यास केला तर प्रॉपरली, ओके, इथून बीएमसी एक्झाम जर तुम्ही दिली, तीन आणि आठ मार्क्सचा तुमचा पेपर झाला, तिथून तुमच्याकडे आणखी एकशे वीस दिवस आहे. आतापासून तर दीडशे दिवस तुम्हाला भेटू शकतं. ओके, इथून one forty one fifty days तुम्हाला मिळतं. बीएमसी एक्झाम तुम्ही दिल्यानंतर तरी अभ्यासाला सुरुवात केली तरी तुमच्याकडे एकशे वीस दिवस आहे आणि एकशे वीस दिवसात एवढा सिलेबस पॉसिबल आहे. ओके, काहीच नाही, कठीण नाही जास्त, तर बेसिक तुम्ही करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यास केलेला नसेल, ओके, पण सुरुवात जरी केली तुम्ही आतापासून तर येस तुम्ही पूर्ण सिलेबस कव्हर करू शकता. इंटरेस्टिंग टॉपिक आहे आणि सगळे टॉपिक शॉर्ट शॉर्ट आहे, एकदम काही डेप्थमध्ये नाही आहे खूप जास्त. ओके, पुढे जाऊया आपण. दोन हजार अठराला एकशे बहात्तर जागा होत्या. किती? दोन हजार अठराला बहात्तर. पण एक गोष्ट, एकशे बहात्तर जागा होत्या. दोन हजार अठराचा जो पेपर होता ना तो शंभर मार्कांचा होता, हंड्रेड मार्क्सचा हा पेपर होता. ओके, म्हणजे हंड्रेड क्वेश्चन होते आणि हंड्रेड मार्क्सचाच पेपर होता. एक क्वेश्चनला एकच मार्क होता त्यावेळेस. दोन हजार बावीस मध्ये टोटल जागा होत्या एकशे अडतीस, मग इथं पेपर झाला दोनशे मार्काचा, एक क्वेश्चनला त्या ठिकाणी दोन मार्क देण्यात आले. तसंच दोन हजार चोवीस ला म्हणजे यावेळेसची जी आपली जाहिरात आहे त्या ठिकाणी जागा एकशे अठ्ठेचाळीस, हा पेपर पण सुद्धा तुमचा दोनशे मार्कांचाच आहे. किती मार्काचा? दोनशे मार्काचा तुमचा हा पेपर असणार आहे. कट ऑफ बघा काय लागला होता दोन हजार अठराला, इन अन ॲव्हरेज जर आपण बघितलं दोन हजार अठराला ज्यावेळेस एकशे बहात्तर जागा होत्या त्या एकशे बहात्तर जागेमध्ये ओपन मेलचा कट ऑफ लागला होता शंभर पैकी, ओके, शंभर पैकी ब्याऐंशी, अठराला पेपर शंभर मार्काचा होता. ओके, आणि ओपन फिमेलचा कट ऑफ लागला होता बावन्न, शंभर पैकी फिफ्टी पर्सेंट कट ऑफ फक्त. जागा सगळ्यात जास्त होतं वाटलं एकशे बहात्तर. दोन हजार बावीस ला एकशे अडोतीस जागा, किती जागा होत्या? एकशे अडोतीस. ओपन मेलचा कट ऑफ एकशे चौवेचाळीस लागला होता, दोनशे पैकी पेपर होता हा. ओके, त्याच्यावर ओपन फिमेलचा एकशे सत्तावीसच लागला होता दोनशे पैकी. दोन हजार चोवीस एकशे अठ्ठेचाळीस जागा. ओके, ओपन मेलचा एक्सपेक्टेड दोनशे पैकी वन फोर्टी प्लस, कमीत कमी एकशे चाळीस मार्क तुम्हाला पाहिजे जर यावेळेसची एक्झाम तुम्हाला जून महिन्यातली एक्झाम क्रॅक करायची आहे तर. आणि ओपन फिमेलला ओके इन अन ॲव्हरेज एकशे वीस मार्क तरी पाहिजे. एकशे वीस मार्कापेक्षा जर तुम्ही एकशे वीस मार्क जवळपास जरी पोहोचले तरी तुमचं सिलेक्शन पक्का आहे एटीपीला. ओके, तर हा असं टार्गेट बनवून तुम्हाला आता अभ्यास करायचा आहे. डिटेल जर तुम्ही कट ऑफ बघितले तर डिटेल कट ऑफ असे होते. दोन हजार अठराचा cut off, okay, open general आता सांगितलं ब्याऐंशी, फिमेल बावन्न, स्पोर्ट्स बेचाळीस, एस सीचा जनरलचा अडुसष्ट, फिमेलचा अठ्ठावन्न, स्पोर्ट्सचा चाळीस, एस टी कॅटेगरी जनरलचा चौपन्न, फिमेलचा अडोतीस, स्पोर्ट्सचा बावीस, बावीस कट ऑफ. ओके, डीटीआयचा जनरलचा सहासष्ट, फिमेलचा पन्नास आणि स्पोर्ट्सचा बत्तीस. एनटीबी कॅटेगरी जनरलचा चौसष्ट, फिमेलचा चौवेचाळीस, एसबीसी कॅटेगरी जनरलचा अडुसष्ट, फिमेलचा अठ्ठावन्न, एनटीसी कॅटेगरी जनरलचा अडुसष्ट, फिमेलचा छप्पन, एनटीडी कॅटेगरी जनरलचा शहात्तर, फिमेलचा बावन्न, ओबीसी कॅटेगरी जनरलचा बहात्तर, फिमेलचा साठ आणि स्पोर्ट्सचा फक्त बेचाळीस. अशा प्रकारे दोन हजार हा अठराचा डिटेल कट ऑफ होता. बावीसचा कट ऑफ परत डिटेल. ओके, ओपन कॅटेगरी जनरलचा एकशे चौवेचाळीस, फिमेलचा एकशे सत्तावीस, स्पोर्ट्सचा एकशे स्पोर्ट्सचा त्रेपन्न त्या ठिकाणी लागला होता. एस सी कॅटेगरी जनरलचा एकशे चौदा, फिमेलचा एकशे तीन आणि स्पोर्ट्सचा पंचेचाळीस. ओके, एस टी कॅटेगरी जनरलचा सत्त्याण्णव, फिमेलचा चौऱ्याण्णव, स्पोर्ट्सचा अठ्ठेचाळीस, अगेन स्पोर्ट्सचा चौऱ्याण्णव, म्हणजे total in an average cut off. Okay, तर हे करस्पॉन्डिंग कट ऑफ या ठिकाणी सगळे तुम्हाला दिलेले होते. म्हणजे जवळपास दोनशे पैकी वन फिफ्टी वगैरे कट ऑफ तर लागलाच नाही, फक्त ओपन कॅटेगरीचा पकडला तर एकशे चाळीस एकशे पन्नासच्या रेंजमध्ये जर तुमचा स्कोअर येत असेल तर यस पक्का डेफिनेटली की तुम्ही ATP हे एक्झाम क्रॅक केली, इंटरव्ह्यूसाठी तुम्ही इलिजिबल झाले. दोन हजार चोवीसला देखील तुम्हाला सेम कट ऑफच ठेवावं लागणार. आता प्रॉब्लेम काय, अभ्यासाची तयारी कशी करावी? सगळ्यात पहिले एटीपीचा अभ्यास तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही यस बीएमसीच्या पेपर नंतर, कारण की आता तुमचे बीएमसीचे पेपर शेड्यूल आहे तीन मार्च, आठ मार्च, नऊ मार्च. ओके, हा मग आता तुम्ही बीएमसी एक्झाम नंतर जरी प्लॅनिंग केलं ना, ओके, की मला ATP करायचं आहे बा, जर तुमचं टार्गेट आहे ATP करायचं तर यस बिंदास तुम्हाला जो सिलेबस दिलेला ना त्या सिलेबसचे जे कोणते सोर्सेस तुमच्याकडे असेल तिथून जरी तुम्ही अभ्यास केला तर एकशे वीस दिवसात तुमचा अभ्यास होऊ शकतो. असं याच्या ठिकाणी टेक्निकल नॉन टेक्निकल असं काही डिफरन्स, तुम्हाला एक कंबाईन जो सिलेबस दिलाय सब्जेक्ट तेच तुम्हाला करायचे. त्यामध्ये I T I, I T X, U D C P R, planning, theories of planning, बरोबर आहे, rules and regulations, planning scheme, transportation, बरोबर आहे, व्हॅल्युएशन, व्हॅल्युएशन टेबल, एवढे हे जे टॉपिक आहे ना हे सगळ्यात हाय वेटेज टॉपिक आहे. त्या ठिकाणी शंभर क्वेश्चन मोस्टली क्वेश्चन त्यावरतीच तुमचे शेड्यूल केलेले असतात. करंट अफेअरचे जास्त क्वेश्चन तुम्हाला एटीपीच्या एक्झामला बघण्यात येणार नाही. ओके, करंट अफेअर्स वगैरे असेल तर दोन तीन प्रश्न असेल, बाकी प्लॅनिंग रिलेटेड तुमचे क्वेश्चन जे असेल ते सगळ्यात जास्त असेल. तर तुम्ही त्या सब्जेक्टला जास्त फोकस करा आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करा. तुम्ही बीएमसी एक्झाम नंतर जरी म्हटलं तरी यस तुमचा अभ्यास होऊ शकतो. मग आता कोणत्या पोरांनी एटीपीचा अभ्यास करायचा तर लक्षात घ्या, ज्या पोरांचं पर्टिक्युलर टार्गेट आहे डब्ल्यू आर डी, की सर मला नाही डब्ल्यू आर डीच मला करायचं आहे, जी जाहिरात आता येणार आहे. ओके, तर मग ज्या पोरांना फक्त डब्ल्यू आर डीच करायचं आहे त्यांनी बीएमसी नंतर डब्ल्यू आर डीचाच अभ्यास करावा, त्यांनी ATP कडे येऊ नये. पण ज्या विद्यार्थ्यांचं असं आहे की सर नाही मला ATP पण करायचं आहे, मला डब्ल्यू आर डी पण करायचं आहे, तर तुम्ही एटीपीचा अभ्यास अभ्यासाला सुरुवात करा. डब्ल्यू आर डीची जाहिरात आल्यानंतर पण तुम्हाला वेळ भेटणार डब्ल्यू आर डी साठी, पण आता जे डेट दिसत आहे अठ्ठावीस जून बीएमसी एक्झाम नंतर, तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांचं असं आहे की सर मला डब्ल्यू आर डी करायचं आहे, ATP करायचं आहे, मग तुमच्याकडे एक डेट अवेलेबल आहे अठ्ठावीस जून, तर तुम्ही एटीपीला सुरुवात करा. डब्ल्यू आर डी पण तुम्ही हळूहळू करा, एकदा जाहिरात आल्यानंतर आपल्याकडे डब्ल्यू आर डी साठी पण वेळ राहील, तर तुम्ही त्यावेळेस डब्ल्यू आर डीचा सुद्धा अभ्यास सुरुवात करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी एटीपीचा अभ्यास सुरुवात केलाय त्यांनी तर पक्क एटीपीच टार्गेट करा. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी एटीपीचा अभ्यास सुरू केलेला होता, ओके, ज्यांचं टार्गेटच ATP आहे त्यांनी ATP तुमच्या डेट्स आलेल्या आहे, तुम्ही आता इकडे तिकडे धांदल न करता चुपचाप आपला एटीपीचा अभ्यास करा, कारण की डेट तुमच्या आलेला आहे, एकशे वीस दिवसात तुम्हाला एटीपीचा पेपर द्यायचा आहे, बरोबर आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी तर पर्टिक्युलर एटीपीलाच बनून राहणे, बरोबर आहे, ATP तुम्ही सोडू नका. डब्ल्यू आर डी जाहिरात आल्यानंतर वाटल्यास मग तुमच्याकडे एक माहिती पडतं की आता जाहिरात आली आहे बा, ओके, मोस्ट प्रॉब्ली आता मार्चमध्ये जाहिरात तर तुमची येणारच, ओके, त्याच्यानंतर तुमच्याकडे परत दोन महिन्याचा वेळ भेटेल डब्ल्यू आर डीचा एक्झाम द्यायसाठी, ओके. पण आता ATP, बरोबर आहे, एटीपीचे तुमचे कारण की डेट्स डिक्लेअर झालेल्या आहे. त्या अनुषंगाने आपण मिशन ATP ही रेकॉर्डेड बॅच आपण फक्त आणि फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला, किती चार हजार नऊशे नव्याण्णवला एटीपीची रेकॉर्डेड बॅच सगळ्या विद्यार्थ्यांना आपण देतोय. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये पे करून तुम्ही हे रेकॉर्डेड बॅच बघू शकता, ज्याच्यामध्ये आपण टोटल डेप्थमध्ये हा पूर्ण सिलेबस जो एटीपीचा आहे, आयोगाने जो सिलेबस दिला आहे तो आपण कम्प्लिटली या ठिकाणी कव्हर केलेला आहे, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ही मिशन ATP चार हजार नऊशे नव्याण्णवची बॅच परचेस करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपर्ट फॅकल्टीचं टीचिंग भेटेल, स्टडी मटेरियल सुद्धा भेटेल, टेस्ट आणि असाइनमेंट टेस्ट सिरीज सुद्धा भेटेल आणि मल्टिपल टाइम तुम्ही इथे व्हिडिओ बघू शकता. सगळं इन्क्लूड आहे तुमचं चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला. तसंच आपली most expected M C Q batch B M C एक्झामची MCQ batch जी आपली सतरा फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे, ओके, चारशेच विद्यार्थी या ठिकाणी हे बॅच बघू शकणार. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही दोनशे नव्याण्णव रुपयाला फक्त ही बॅच आहे, टू नाईन्टी नाईन, ओके, ज्या विद्यार्थ्यांना बीएमसीचे एमसीक्यू बॅच परचेस करायचे, डिस्क्रिप्शनला आपण डायरेक्टली त्याची लिंक टाकली आहे, तुम्ही ॲपवर जाऊन डायरेक्टली बॅच परचेस करू शकता. ओके, प्रत्येक सब्जेक्टच्या या ठिकाणी most expected M C Q, numerical, statement based question, database question सगळ्या प्रकारचे एमसीक्यू या ठिकाणी कव्हर केले जाणार.
डिस्क्रिप्शनला लिंक टाकली आहे की तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही ते बॅच इन्क्वायरी करू शकता. तसंच W R D and all M N सीच्या ज्या आता जाहिरात येणार आहे, जसं की तुम्हाला नाशिक महानगरपालिका माहिती असेल, नागपूर महानगरपालिका आहे, ओके, तशा ज्या एम एन सी आहे किंवा डब्ल्यू आर डीची आपली जाहिरात आहे, ज्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर त्याचा अभ्यास करायचा आहे तर त्यासाठी आपण स्पेशल डब्ल्यू आर डीची बॅच लॉन्च केली आहे. ही बॅच वीस फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचसाठी ऍडमिशन घ्यायचे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी M P S सीची एम एस क्रॅक केली आहे, मेन्स एक्झाम त्यांची क्रॅक झाली आहे, आता त्यांचे इंटरव्ह्यू होणार आहे, ओके, तर आपण परवाला म्हणजे गुरुवारला मॉक इंटरव्ह्यू अरेंज केला आहे त्या विद्यार्थ्यांचे. तर ज्याही विद्यार्थ्यांना मॉक इंटरव्ह्यू द्यायचे आहे परवाला, आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये सगळे इंटरव्ह्यू कंडक्ट केले जाणार आहे. परवापासून मॉक इंटरव्ह्यूला सुरुवात होणार आहे. फ्री ऑफ कॉस्ट आहे, mock interview free of cost आहे, फक्त तुम्हाला रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे आणि ते रजिस्ट्रेशनची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला टाकली आहे. ज्या विद्यार्थ्यांना मॉक द्यायचे आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करा, परवाला तुम्हाला कॉल येईल आणि तुम्हाला तुमचा स्लॉट सांगितलं जाईल, त्या स्लॉटला येऊन तुम्ही तुमचा मॉक या ठिकाणी देऊ शकता, पण रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. डिस्क्रिप्शनला आपण त्याची लिंक टाकलेली आहे. एमपीएससीचे मॉक इंटरव्ह्यू या ठिकाणी अरेंज करतोय आपण. आणखी काही अडचण असेल तर तीन नंबर तुमच्याकडे आहे, तीन नंबरवरती कॉल करा कुठल्या एका नंबरला आणि तुमची क्वेरी सॉल्व्ह करा. अडीच वाजता भेटूया आपल्या बीएमसीच्या मोस्ट एक्सपेक्टेड एमसीक्यू सिरीजला. Thank you so much, bye bye, take care.